मित्रांनो, बिग बॉस मराठीमध्ये अनेक पॅटर्न दिसले, पण गाजला तो म्हणजे SQRQZQ आपला गुलीगत पॅटर्न असं बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सध्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये उरलेल्या सातही सदस्यांना त्यांचा प्रवास दाखवण्यात येतोय. कालच्या दिवसामध्ये वर्षाते असतील, निकिता आंबोळी असेल, अंकिता वालावलकर किंवा मग अभिदादा, या चार लोकांचा खूप छान असा प्रवास त्यांना दाखवला. आणि आज पहिल्यांदा जान्हवी, त्यानंतर डीपीदा आणि त्यानंतर सगळ्यांचा लाडका बुक्की टेंगुळ म्हणजेच SQRQZQ म्हणजेच आपला गुलिगत धोका सुरज चव्हाण याचा एव्ही दाखवण्यात येणार आहे. आणि सूरजचा हा जो एव्ही आहे ना, तो खूपच इमोशनल मोटिवेट असा हा एव्ही असणार आहे. तर मित्रांनो, सूरजचं इमोशनल कॉमेडी, त्यानंतर प्याडेदादा बरोबरची त्याची मस्ती, त्यांची मैत्री, त्यानंतर जबरदस्त अशी सूरजची ठशन, मग ती अरबाज बरोबर असो किंवा मग वैभव बरोबर असो, त्याची टास्क खेळण्याची पद्धत जबरदस्त आज एव्हीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि खूप हा इमोशनल करणारा हा सूरजचा एव्ही असेल. आणि हा एव्ही बघून अक्षरशः सुरज चव्हाण हा ढसाढसा रडताना सुद्धा दिसेल. बिग बॉसने हा एव्ही सुरू करण्याच्या अगोदर जे काही वाक्य ते म्हणाले ना की तुम्ही माझेच काय तर संपूर्ण महाराष्ट्राचे सुपुत्र आहात आणि तुमचा जो गोलीगत पॅटर्न आहे बिग बॉसच्या घरातील तो सगळ्यांपेक्षा वेगळा आहे असं म्हणून सूरजचं कौतुक केलंय. खरं तर सूरजबद्दल सांगायचं झालं ना तर त्याची ही युनिक स्टाईल, बोलण्याची पद्धत यामुळे सूरज खूप गाजला. काय वाटतं तुम्हाला याच्या? मी खूप एक्साइट आहे सूरजचा हा एव्ही पाहायला. तुम्ही किती एक्साइट आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण खरंच यार, सूरजसारखा एक सर्वसामान्य मुलगा बिग बॉसच्या घरामध्ये येऊन एवढा मोठा स्टार होतो, म्हणजे बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर मोठा स्टार म्हणून आपल्याला दिसेलच तो, पण आजच आत्ताच बिग बॉसच्या घरामध्ये तो एक मोठा स्टार झालेला आहे असं सांगायला हरकत नाही. मी खूप एक्साइट आहे सूरजचा एव्ही पाहायला. तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि काय वाटतं तुम्हाला आजच्या या तीन लोकांपैकी तुम्ही कोणाचा एव्ही पाहायला उत्सुक आहात, सूरज, जान्हवी की डीपी दादा, हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि काय वाटतं तुम्हाला या सीझन 5चा विजेता कोण व्हावा हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.